नमस्कार शेतकरी बंधूंनो तुमच्या सर्वांचे स्वागत आहे आपल्या आजच्या व्हिडिओमध्ये या व्हिडिओमध्ये आज आपण बघणार आहोत महाराष्ट्रातील विविध बाजार समित्यांच्या आजचे कापसे बाजार भाव कोणत्या बाजार समितीमध्ये तसेच कोणत्या जिल्ह्यामध्ये आज कापसाला किती भाव मिळते याची संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत तर या व्हिडिओ आपण शेवटपर्यंत बघा व्हिडिओ सुरू करण्यापूर्वी मित्रांनो तुम्ही जर युट्यूब चॅनलला नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि रोजचे कापसे बाजार भाव बघण्यासाठी शेजार दिलेल्या बेलायकोनला प्रेस करून ठेवा चला तर मग सुरू करूया तर पहिली बाजार समिती आहे वडवणी आव्हाखाली एकशे तीन क्विंटलची किमानर वेट आहे सहा हजार सातशे रुपये कमालद्र वेटला आहे सात हजार पन्नास रुपये आणि सर्वात दरंद्र भेटले सात हजार एक रुपये त्यानंतरची बाजार समिती वरोरा जात आहे लोकल अवकालेली एक हजार दोनशे बासष्ट क्विंटलची किमानं वेटला आहे सहा हजार पाचशे पन्नास रुपये कमालद्र वेटला आहे सात हजार एकशे वीस रुपये आणि सर्वात धरंद्र भेटला आहे सहा हजार नऊशे रुपये त्यानंतरची बाजार समिती वरोरा जात आहे मध्यम स्टेपला अवकलीला ऐंशी क्विंटलची किमान वेटला आहे सात हजार एकशे एकवीस रुपये कमाल दर भेटले सात हजार चारशे रुपये आणि सर्व धरंद्र भेटले सात हजार दोनशे रुपये त्यानंतरची बाधासमती अमरावती आवकाले एकशे पाच क्विंटलची किमान वेटला आहे सात हजार पन्नास रुपये कमालदर भेटले सात हजार तीनशे पंच्याहत्तर रुपये आणि सर्व धरंध्र वेटला आहे सात हजार दोनशे सा बारा रुपये त्यानंतरची बाधासमती सावनेर आवकालेली एकोणतीसशे क्विंटलची किमान भेटला आहे सहा हजार नऊशे पंच्याहत्तर रुपये कमालदर भेटला आहे सहा हजार सात सातशे रुपये आणि सर्वात धरंद्र भेटले सात हजार रुपये त्यानंतरची बाधा समिती किनवट आवकालेली सहाशे पाच क्विंटलची किमान भेटला हे सात हजार रुपये कमालद्र भेटला आहे सात हजार चारशे सहा रुपये आणि सर्व ध्रंध्र वेटले सात हजार दोनशे त्र्याऐंशी रुपये त्यानंतरची बाधा समिती आहे भद्रावती आवकाली तीनशे एकोणऐंशी क्विंटलची किमानर भेटला आहे सहा हजार पाचशे रुपये कमालदर भेटला आहे सात हजार रुपये आणि सर्व धरणंद्र भेटल्यास सहा हजार सातशे पन्नास रुपये त्यानंतरची बाधा समती समुद्रपूर आवकालेली एक हजार नऊशे अडतीस क्विंटलची किमानर भेट आहे सहा हजार सहाशे रुपये कमाल दर आहे सात हजार एकशे तीस रुपये आणि सर्वात धरंद्र भेटला आहे सहा हजार नऊशे रुपये त्यानंतरची बाधा समिती वडवणी आवकालेली एकशे पाच क्विंटलची किमानं भेटला आहे सहा हजार आठशे रुपये कमाल दर आहे सात हजार सत्तर रुपये आणि सर्वात दर भेटले सात हजार वीस रुपये त्यानंतरची बाजार समिती सिरोचा आवकाली एकशे वीस क्विंटलची किमानद्र भेटले सहा हजार सहाशे रुपये दर भेटले सहा हजार आठशे रुपये आणि सर्व द्रं भेटले सहा हजार सातशे रुपये तर हे होते मित्रांनो आजचे महाराष्ट्रातील विविध बाजार समित्यांच्या कापसे बाजार भाव वा। हा व्हिडिओ तुम्हाला आवडला तर व्हिडिओ लाईक करा याूट्यूब चॅनलला तुम्ही नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा धन्यवाद चानल